सांगोला श नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे.
आबा, शेतकरी कामगार पक्षाकडून सुरुवातीला तुमची उमेदवारी जाहीर होत झाली होती.
आता त्यात आहे.
शेकापकडून तुम्हाला उमेदवारी अधिकृत जाहीर झाली होती, तर असं काय झालं अचानक की तुम्ही भाजपमध्ये प्र- प्रवेश करून आज अर्ज दाखल करताय, असं अचानक काय झालं?
होय. शहराच्या विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश केला.
भाजपमध्ये
बाकी
शेकाप कार्यकर्ते कोण दिसत नाही?
हां,
शेकाप कार्यकर्ते कोण सोबत
ते आहेत बघा, आहेत सुरेश माळे आहेत आहेत.
आहेत आहेत.
तुमचं पाच वर्षाचं पुढचं व्हिजन काय असणार आहे?
पाच वर्षानं वय होते, त्यानंतर कशाला दाखल होते?
म्हणजे आता तो भाजप पक्षासोबत शेकाप पक्ष राहणार का?
राहणार का
काय मग ठरलंय का तसं?
नाही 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 ऐकून घ्या, नगरपालिकेपुरतं तर ठरलेलंच आहे.
नगरपालिकेपुरतं ठरले.
हा, नगर
हां
पण आबा, तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीत ज्यावेळेला तुमच्या उमेदवारीची घोषणा केली त्यावेळेस तुम्ही नको म्हणला होता, घरच्यांचा विचार करून सांगतो म्हणला होता.
हां
मग ह्याचा अर्थ असा आहे की तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाला होता म्हणून तुम्ही तिकडून नको म्हणला होता.
बरोबर आहे की. असं काही नाही. आणि ऐकून घ्या, त्यांनी या गोष्टी तयार झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष याच्यावर परत तयार झाले.
ठीक आहे, ठीक आहे. आता ह्यात दीपक आबा, तुम्ही आणि अं, शेतकरी कामगार पक्ष, मग तुमची आघाडीची घोषणा केली का?
शेतकरी कामगार पक्ष, हां बरोबर,
घोषणा केलेली आहे.
होईल ना अजून
आघाडीची घोषणा झाली का एकत्र?
नाही, अजून होईल ना, ते करतील ना,
होईल, संध्याकाळ पत्र होईल.
येस.
करतील.
आज मारुती आबा बनकर यांचा तुमच्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे, तर कशा पद्धतीने आता व्यूहरचना राहणार पुढील नगरपालिकेत?
नगरपालिका निवडणुकीसाठी मारुती बनकर यांनी शेतकरी कामगार पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला. तर भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा असे मिळून आघाडी करूनच आम्ही निवडणूक करतो. आणि भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा. आणि आता नेमकी परिस्थिती काय आहे ते आज अर्ज भरणे भरून सगळे संध्याकाळपर्यंत ब- म्हणजे सगळे आकडेवारी कळेल. तदनंतर अजून विड्रॉलचे एकवीस तारखेपर्यंतचे वेळ आहे. त्यानंतर कसंही स्थानिक नगरपालिकेच्या विकासासाठी जे आदरणीय मारुती आबांनी भारतीय जनता पार्टीवरती, आमचे नेते देवेंद्रजींवरती असो, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांवरती असो, विश्वास ठेवून त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे की स्थानिक विकासासाठी प्रवेश केलेला आहे. तो विकासाचा दृष्टिकोन ठेवून नेमकं निवडणुकीचं चित्र एकवीस तारखेला स्पष्ट होईल.
नगराध्यक्ष कमळावरच असणार.
नगराध्यक्ष कमळावर.
नगराध्यक्ष पदासाठी एकच नाव आहे का अजून काय नाव आहे?
नगराध्यक्ष पदासाठी आम्ही दोन तीन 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 एक अर्ज भरतोय, अजूनही अर्ज भरतोय पूरक, त्यामध्ये त्यातून एकच नाव नगराध्यक्ष पदासाठी फायनल.
सांगोला तालुक्यात भाजपचे विजन काय असेल?
सांगोला तालुक्यात भाजपचं विजन एकच आहे. सांगोला तालुक्याचा विकास जे की आत्तापर्यंत तुम्ही पाहताय, तुम्हा मंडळींना आमच्यापेक्षाही जास्त माहीत असतं. म्हणजे दोन हजार चौदापासून जे जे आज सांगोला तालुक्याचे पाण्याचे प्रश्न मार्गी लागायला लागले ते की भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतरच मार्गी लागायला आलेलं आहे. तेव्हा असे अनेक पद्धतीचे जे काही शहराचे असो, ग्रामीण भागाचे असो, विकास हाच आमचा विजन आहे.
मिळणार आहे.
आगे आगे देखो.
हे चमत्कार आपण कसं करता? हे चमत्कार आपण कसं घडवून आणतो?
हे चमत्कार का म्हणजे आपोआप प्रतिसादच चमत्काराला मिळाला, ऑटोमॅटिक चमत्कार घडत आहे.
ऑपरेशन लोटस चालू आहे. ऑपरेशन लोटस चालू आहे का? ऑपरेशन लोटस
ऑपरेशन लोटस रोजच चालू आहे, त्यातच आज एक लोटस ऑपरेशन झालेलं आहे.
अजून काय प्रवेश मोठे?
आता ते आगे आगे देखो.